नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यातील कृषी सहाय्यकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज दिनांक सात मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर लाक्षणिक उपोषण केले आहे. फलटण तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यकांनी आज लाक्षणिक या उपोषणाला पाठिंबा दिला असून फलटण तालुक्यामध्ये कार्यरत असलेले सर्व कृषी सहाय्यक आज फलटण येथील तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या समोर या ठिकाणी जमा झाले आहेत. आपण जाणून घेऊया नेमक्या त्यांच्या काय मागण्या आहेत त्या.
महाराष्ट्र राज्य कृषी संघटना यांनी विविध मागण्यांसाठी शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे, परंतु शासन दरबारी फक्त आश्वासने देऊन संघटनेची बळवण केलेली आहे. आज दिनांक सात एप्रिल सात मे रोजी कृषी कृषी सहाय्यक संघटनेने तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथे संपूर्ण राज्यात धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांपैकी पहिली मागणी अशी आहे की कृषी सेवक कालावधी रद्द करून कृषी सहाय्यकांना पूर्ण वेळ कृषी सहाय्यक म्हणून नेमणूक देण्यात यावी. दुसरी मागणी आहे की कृषी कृषी सहाय्यकांना फील्डवर काम करत असताना इतर विभागांप्रमाणे मदतनीस मिळावा. त्याच्यानंतर सध्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करत असताना इतर विभागांना लॅपटॉपची पुरवठा केलेला आहे, पण कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिलेला नाही, तर त्यांना लॅपटॉप मिळावा. तसेच निविष्ठा वाटप करत असताना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी कृषी सहाय्यकांना विविध अडचणींना सामोरे जावं आहे लागत आहे, त्यासाठी त्यांना मदतनीस मिळावा. तसेच येणाऱ्या काळात आकृतीबंध होत आहे, तर आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यक संवर्गाला प्रमोशन पदोन्नतीसाठी संधी मिळावी म्हणून कृषी पर्यवेक्षक हे पद वाढवून त्यात आकृतीबंधात सुधारणा करण्यात यावी. अशा विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यक संघटनेने दिनांक पाच मे पासून आंदोलन सुरू केलेलं आहे. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की कृषी सहाय्यक संवर्गाच्या या मागण्या मान्य करून कृषी सहाय्यक संघटनेला दिलासा द्यावा, ही शासनाकडे आमची मागणी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा हमारी युनियन कोण म्हणतं देत नाही,
विजय असो. हमारी ताकद. घेतल्याशिवाय राहत नाही.
आकृतीबंध मंजूर
झालाच पाहिजे.
हमारी मांगे वरना खुर्ची महाराष्ट्र कृषी सहाय्यक संघटनेचा
पुरी करो, खाली करो. विजय असो.
अशा प्रकारे विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यकांनी आज संपूर्ण राज्यभरात लाक्षणिक उपोषण केलेले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.